300 मावळे विरुद्ध 10,000 शत्रू. तब्बल 7 तास मृत्यूशी झुंज. शरीरावर वार मोजता येणार नाहीत इतके जखमांचे डोंगर. पण डोळे फक्त विशाळगडाकडे लागलेले. जोपर्यंत त्या पाच तोफांचा आवाज येत नाही, तोपर्यंत काळही ज्यांना स्पर्श करू शकला नाही, अशा वीर bajiprabhu deshpande यांच्या बलिदानाची ही अमर गाथा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. घोडखिंडीच्या तोंडावर bajiprabhu आपल्या 300 मावळ्यांसह उभे ठाकले. त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ फुलाजी प्रभू सुद्धा होते. बाजींनी महाराजांना शब्द दिला होता, राजे, तुम्ही गडावर पोहोचा, तोवर हा बाजी खिंड सोडणार नाही. महाराज विशाळगडाच्या दिशेनं निघाले आणि इकडे सिद्धी मसूदच्या फौजेनं खिंडीवर हल्ला चढवला. पण खिंड इतकी अरुंद होती की तिथे शत्रूची संख्या कामी येत नव्हती. बाजी दोन्ही हातात दांडपट्टे घेऊन एखाद्या वाघासारखे तुटून पडले. शत्रूची मुंडकी गाजरासारखी उडत होती. तास उलटले, पण बाजी आणि त्यांचे मावळे ढिम्म हलले नाहीत. लढता लढता बाजींच्या अंगावर असंख्य वार झाले. रक्ताच्या थारोळ्यात ते भिजले होते. त्यांचा भाऊ फुलाजी धारातीर्थी पडला, पण बाजींनी दुःख करायलाही वेळ नव्हता. मित्रांनो, हा सीन पाहून माझं मन भरून आलं. बाजीप्रभूंची ही धडपड तुम्हालाही हादरवत असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शत्रूने बाजींच्या शरीराची चाळण केली होती, पण बाजींचे प्राण कंठाशी अडकले होते. त्यांचं लक्ष फक्त एकाच गोष्टीकडे होतं, तोफांचा आवाज. आणि अचानक विशाळगडावरून पाच तोफांचे आवाज गुंजले. महाराज सुखरूप पोचले होते. तो आवाज ऐकताच बाजींच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू आलं. त्यांनी आकाशाकडे बघून हर हर महादेवचा जयघोष केला आणि स्वराज्याचा हा महामेरू कोसळला. जेव्हा महाराजांना बाजींच्या बलिदानाची बातमी कळाली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाले, बाजींच्या रक्तानं ही खिंड पावन झाली. आणि तेव्हापासून या खिंडीला नाव मिळालं पावनखिंड. बाजीप्रभूंनी सिद्ध केलं की लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हे बलिदान केवळ एका योद्धाचं नव्हतं, तर ते स्वराज्याप्रती असलेल्या अढळ निष्ठेचं होतं. मित्रांनो, bajiprabhu deshpande आणि त्या 300 मावळ्यांचा हा इतिहास ऐकून जर तुमचं रक्त सळसळलं असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहा. अशाच ऐतिहासिक रहस्यांसाठी मिस्ट्री महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन रहस्यासह. हर हर महादेव, जय भवानी, जय shivaji.